चला तर मंडळी, सोप्यात सोपी आजची मिठाई बनणार आहे. नेहमी तुम्हाला सांगते, मी कोणतीही रेसिपी अपलोड करते तर एकदम सोपी पद्धत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आज सुद्धा एकदम सोप्या पद्धतीची आज आपण मिठाई तयार करणार आहे. छोट्या मोठ्या प्रोग्राममध्ये असो किंवा मुलांना आवडत असेल तर ही तुम्ही मिठाई बनवून नेमकं दहा ते पंधरा मिनिटात तयार करू शकता. तर चला, सर्वात आधी आपल्याला घ्यायचा आहे एक वाटी कोकोनट पावडर. जर आवडत असेल तर घ्या, नाही तर स्किप करू शकता. आता अर्धा किलो मावा घेतलेला आहे मी आणि चार टीस्पून कोकोनट पावडर घ्यायचं आणि दोनशे ग्राम वाटलेली साखर घ्यायची आहे. आता याच्यामध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता, आवडत असेल ते इथं तुम्ही जिन्नस घेऊ शकता किंवा स्किपसुद्धा करू शकता. तर चला समोरची प्रोसिजर बघू. सर्वात आधी आपण मावा घेतलेला आहे. आता ही मी रेडीमेडच घेतलेला आहे मावा, तर तुम्ही इथे घरीसुद्धा बनवू शकता. तर तुम्हाला जर ब-, मावा बनवायचा असेल घरामध्ये तर मला नक्की कळवा, ते सुद्धा रेसिपी अपलोड करणार. आता कमी गॅसवर म्हणजे एकदम लो गॅसवर आपल्याला हे जे मावा आहे तर आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही इथं कद्दूकस केला तरी चालेल, काही हरकत नाही. तरीसुद्धा आपल्याला जसं आपण गॅसवर ठेवल्यानंतर हे मेल्टच होणार आहे, त्याच्यामुळं मी इथं कद्दूकस केलेला नाही. तर आता इथे दहा मिनटं लागणार. आपण आता हे सुरूपासून तर एंडपर्यंत मीडियम गॅसवरच आपल्याला इथं ही प्रोसिजर करायची आहे. तर तुम्ही एंडपर्यंत बघा. तर आता इथं पाच ते सहा मिनटं झालेलं आहे आणि मावा जे आहे आपला चांगला इथं आता सुटसुटीत झालेला आहे, म्हणजे सुटल्या गेलेला आहे. बघू शकता तुम्ही लिक्विड फॉर्ममध्ये येत आहे. आता माव्यामध्ये काय राहते, थोडंसं इथं पाणीसुद्धा राहते, त्याच्यामुळं आपल्याला हे सगळं ड-, ड्राय करून घ्यायचं आहे. माव्यामध्ये कसं आहे, दुधाचं प्रमाण असते, त्याच्यामुळं हे आपल्याला ड्राय केलं की आपली मिठाई जी आहे परफेक्ट बनून तयार होते. तर आता काय करायचं आपल्याला, याच्यामध्ये कोकोनट पावडर घालूया आणि आपल्याला मीडियम गॅसवरच ही प्रोसिजर करायची आहे. तर त्याचसोबत आपण इथं वाटलेली साखरसुद्धा घालूया. चला आता हे काय करायचं आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता मीडियम गॅसवरच आपल्याला हे प्रोसिजर करायची आहे. आता खूप सारे जणांचे कमेंट असतात की मिठाई परफेक्ट बनत नाही, हलवाईसारखी आपली का बरं येत नाही, तर त्याचे काही कारण असतात. आपण माव्यामध्ये किंवा इथे मिल्क पावडरमध्ये मिठाई बनवते तर काही ना काहीतरी दुधाचा वापर, पाण्याचा वापर करतो, पण तो जरी केला ना आपण तर सगळं इथं ड्राय करून घ्यायचं. म्हणजे याच्यामध्ये एक्स्ट्राचं आपण जे काही पाणी दूध घालतो ते पूर्ण ड्राय झालं की आपली मिठाई जी आहे परफेक्ट तयार होते. तर बघू शकता तुम्ही आता याच्यामध्ये साखरेचं पाणीसुद्धा सुटल्या जातात. हे आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला इथे हलवाईसारखं इथं टेस्ट आला पाहिजेत म्हणून मी इथे एक टीस्पून इथं साजूक तूप घालत आहे. जर असेल तर घाला, नाही तर स्किपसुद्धा करू शकता, त्याच्या बगैरसुद्धा हे बनवून तयार होते.
तर बघू शकता मी थोडासा याच्यामधला गोळा घेते आणि थंड करण्यासाठी ठेवते. तोपर्यंत आपलं काय होणार आहे, हे जे सगळं म मसाला आहे आपल्याला फिरून घ्यायचं. म्हणजे जर आपण याला सोडलं ना तर काय होणार आहे, नॉनस्टिक जर कढई असली तर चिपकणार नाही आणि जर दुसरी कढई आपण इथं घेतली किंवा पॅन घेतला तर हे जळण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं गरमागरम आहे तर आपण याला सोडू शकत नाही. तर आता हा गोळा मी काढलेला होता, हा आपल्याला असा एक जीव करून बघायचा. गोळा चांगला परफेक्ट बनला की आपली जे मिठाईचं लिक्विड आहे हे परफेक्ट तयार झालेलं आहे. तर आता मी गॅ काय करणार आहे, गॅस बंद करणार आहे आणि हे थोडंसं हलकंसं थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तोपर्यंत काय करायचं, आपल्याला ज्या भांड्यामध्ये सेट करायचं आहे त्या भांड्यामध्ये बटर पेपर किंवा तसंही तुम्ही तूप वगैरे लावून घेतलं तरी चालेल. आता हे आपलं जे बर्फीचा आपण मसाला तयार केलेला आहे थोडं गरमच आहे, त्याच्यामुळं आपण काय करणार आहे, हलकंसं थंड झालं की याच्यामधलं अर्ध पोर्शन याच्यामध्ये घालणार आहे आणि हाताने सेट करायचं थोडं हलकंसं थंड झाल्यानंतर बरं काय. आता हे तुम्हाला दिसत असेल की आ अर्धाच मी इथं केक टीन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं कमी इथं जागा दिसत असेल, पण हे पूर्ण आपण दाबून घेणार आहे. म्हणजे पूर्ण केक टीन जे आहे हे पूर्णपणे भरून तयार होणार आहे. याच्यावर आपण सेडिंग लावणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही. आता आपण जे कोकोनट पावडर ठेवलेलं होतं, अर्ध पोर्शन आपण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे कोकोनट पावडर घालून एक जीव करून घ्यायचा. म्हणजे आता हा जर चॉकलेटसारखा आपल्याला मिठाई तयार करायची आहे किंवा तुमच्याजवळ कोणताही फ्लेवरमध्ये क्रश असेल किंवा ते सुद्धा स्ट्रॉबेरी असो किंवा ॲपल क्रश असो की पायनॅपल, ते सुद्धा तुम्ही घालू शकता. जर ते नसेल तर तुम्ही इथं बोर्नव्हिटा पावडरसुद्धा, कॉफी पावडरसुद्धा घालू शकता. आता हे हलकंसं थंड झालेलं आहे. आता आपल्याला याच्यावर सेड लावायचं आहे. तर हे जे आपण कोकोनट पावडरचं घेतलेलं आहे हे सेडिंग तयार करणार आहे. म्हणजे आपण हातानं जरी इथं टच केलं ना तर हात एवढा जळणार नाही, एवढं थंड झालेलं आहे. पूर्ण पोर्शन मी इथं दाबून दाबून हे काय करणार आहे, पूर्ण केक टीन भरून इथं तयार करणार. म्हणजे एकसारखी आपली हे बर्फी तयार होते. तर आपण इथं रूम टेम्परेचरवर तीस मिनिटासाठी ठेवणार आहे. तीस मिनिटं झाल्यानंतर बघूया. आता हे तीस मिनटं झालेलं आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही ओव्हरनाईटसुद्धा ठेवू शकता किंवा कमीत कमी आपल्याला अर्धा ते पाऊण तास तरी सेट होण्यासाठी द्यावं लागते. तर बघू शकता केक टीन आपला एकदम साफ आहे, म्हणजे काहीच चिपकलेला नाही. असं जर बटर पेपर वगैरे लावला की छान मस्त हे बर्फी जे आहे पटकन निघून येते. तर आता हे बघू शकता तुम्ही बटर पेपरचा जे भाग आहे आपण हे खालचा भाग आता हा आपण खाली करूया आणि वरचा भाग जे आहे ते वर करूया. म्हणजे हा व्हाईट पार्ट जे आहे आपला वर गेलेला आहे, याच्यावर थोडेसे मी इथे बदामचे काप टाकणार आहे. तुम्ही पिस्तासुद्धा टाकू शकता, फक्त हे दिसायला आणि खायला टेस्टी लागो म्हणून मी टाकत आहे. तशीही नाही जरी टाकलं तरी टेस्टी आपली ही मिठाई बनवून तयार होतात. आता कट लावायचा तर एकसारखा लावायचा आहे, तर मी इथं निशाण करत आहे, म्हणजे आपल्याला पटकन इथं कट लावण्यास एकदम सोपं वाटेल. इथे स्केलने किंवा इथे चाकूने सुद्धा तुम्ही इथे काप करू शकता. आता मी मीडियम जशी आपल्याला हलवाईमध्ये जशी बर्फी तयार होते ज्या पीसेस राहतात त्याच पीसेसमध्ये मी छोटे छोटे पीसेस इथं तयार केलेले आहे. तर बघू शकता तुम्ही दोन्हीही सेडिंग आपले छान मस्त परफेक्ट झालेले आहे. अर्धा ते पाऊण तासामध्ये मस्त आपली हे बर्फी सेट होते, काहीच करावं लागत नाही. आणि म महत्त्वाची टीप म्हणजे सांगायची एकच आहे की मावा असो की तुम्ही दुधाचा घरीसुद्धा मावा तयार करून घेतला ना तर त्याच्यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे पूर्ण ड्राय करायचं, त्याच्यानंतरच हे टाकायचं आणि गोळा ब करून बघायचा. जर आपल्याला असं वाटत असेल की आपला गोळा हा परफेक्ट बनून तयार होतो तर आपलं हे जे बर्फीचं मिश्रण आहे हे परफेक्ट तयार झालेलं आहे. याच पद्धतीने मी पूर्ण काप एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे आणि बघू शकता जशी एकदम शायनिंगसाठी आपण जे तूप घातलेलं होतं त्याच्यामुळे हे मस्त अशी शायनिंग मारतात आणि दिसायला तर सुंदर दिसतातच, पण खायला खूप टेस्टी लागते. फ्रीजमध्ये कमीत कमी तुम्ही पंधरा दिवसापर्यंत हे स्टोअर करून ठेवू शकता आणि खायला जेवढी दाणेदार मिठाई ही लागते तर बाजारामध्ये जर तुम्ही घ्यायला गेले तर दोनशे ते तीनशे रुपये किलो ही मिठाई मिळते. तर तुम्ही नक्की घरी बनवून बघा, एकदम दाणेदार अशी तोंडात टाकताच विरघळणारी हे बर्फी बनवून तयार होते आणि एकदम सोप्या पद्धतीने ही मिठाई घरामध्ये तुम्ही बनवू शकता. नेहमी मुलांना गोडधोड खाण्याची इच्छा असतेच, तर ही मिठाई परफेक्ट आहे आणि एकदम सोप्या सोपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी मंडळी तुम्हाला जर माझी थोडीशी रेसिपी आवडत असेल तर नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका आणि जास्तीत जास्त चॅनलला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर अशाच नवनवीन रेसिपी बा बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि जास्तीत जास्त माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.